Synthetic division method. या मेथडमध्ये आपल्याला एक डिव्हिडंड दिलेला आहे four x cube plus two x minus nine. याला आपल्याला डिवाइड करायचं एक्स मायनस टू या डिवायझरने. त्याच्यानंतर आता ही सिंथेटिक डिव्हिजनमध्ये सगळ्यात पहिले काय करायचं आहे, जो दिलेली आपल्याला डिव्हिडंड आहे त्याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहायचं आहे, त्याच्या डिसेंडिंग ऑर्डरने लिहायचं आहे. Four x cube as it is. इथे थ्रीची पॉवर आहे, टूची पॉवर ॲबसेंट आहे, तर त्याच्यामुळे टूची पॉवर आपण तिथे ॲडजस्ट केली, plus sign zero x square, again minus two x minus nine as it is. त्याच्यानंतर हा जो स्टँडर्ड फॉर्म आपण लिहिलेला आहे याचा लिहायचा आपल्याला coefficient form. First number four, second zero, minus two आणि नंतर मायनस नाईन. कोएफिशियंट म्हणजे जे व्हेरिएबल आहे त्याला अटॅच नंबर. नेक्स्ट स्टेप, जे कोएफिशियंट आलेले आपल्याला ते हे साइन करून four zero minus two minus nine specific डिस्टन्सने त्यांना अरेंज करायचं आहे. त्याच्यानंतर एक्स मायनस टू आहे हे साईन चेंज करायचं आहे आपल्याला. इकडे मायनस टू आहे तर त्याच्यामुळे आपण इथे घेतलं प्लस टू. जर इथे प्लस टू राहिलं असतं आपण इथे लिहिलं असतं minus two. Four as it is, या दोघांची करायची multiplication, four into two eight, zero plus eight जसाच्या तसा आठ, आठ गुणिले दोन परत त्यांची मल्टिप्लिकेशन आली सोळा, ती पुढच्या नंबरच्या खाली लिहायची. मायनस टू प्लस सिक्स्टीन, सोळातनं दोन गेले चौदा, मोठ्या संख्येचं चिन्ह, पुन्हा चौदा गुणिले दोन, चौदा दुने अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि नऊ प्लस मायनसची मायनस झाली, अठ्ठावीस मधून नऊ गेले उरले एकोण उरले एकोणावीस, नाईन्टीन. हा जो लास्ट नंबर आहे हा आलाय आपला रिमाइंडर. आणि हे जे पुढचे डिजिट आहे हे आहे आपले कोशंट, यांना पुन्हा कोशंटच्या फॉर्ममध्ये आणायचं आहे. लास्टचा जो नंबर आहे त्याची झिरो पॉवर तो ॲज it is, फोर्टीनला plus sign, एटला पण साइन नाही म्हणजे तो प्लस कन्सिडर करू. इक्वेशनमध्ये व्हेरिएबल वापरला गेला एक्स, त्याच्यामुळे एटला पण आपण व्हेरिएबल देऊ एक्स विथ पॉवर वन, हा झिरो हा वन, पुन्हा फोर एक्सची पॉवर लागेल two, zero power one power two power. जर पुढे अजून एखादा डिजिट आला असता तर त्याला आपण थ्री पॉवर दिली असती. ही आहे synthetic division method. Thank you.